नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. गृहमंत्री महोदय, गाडीखाली कुत्रं नाही तर जिवंत माणसं चिरडली जात आहेत. इंदापूरच्या घटनेवरून रोहित पवारांनी साधला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर निशाणा. डोंबिवली स्फोट प्रकरणात पहिली कारवाई, कंपनीच्या मालक मालती मेहता यांना नाशिकमधून अटक. बोगस मतदान जर बुरखे घालून होत असेल तर त्यावर आक्षेप घेतलाच पाहिजे, नितेश राणे यांचं वक्तव्य. पुणे अपघाताप्रकरणी विशाल अग्रवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, जामिनाचा अर्ज मोकळा. कल्याणी नगर अपघात प्रकरणामधील तपास अधिकारी यांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत, रवींद्र धंगेकर यांचं ठिय्या आंदोलन. डोंबिवलीतील स्फोटाला शिंदे सरकार जबाबदार, अंबादास दानवेंचा आरोप. जो स्वतःच बिल्डरच्या पाकिटावर काम करतोय तो कसा कुणावर कारवाई करणार, रवींद्र धंगेकरांच्या ट्विटमुळे खळबळ. पुणे कार अपघात प्रकरणी विशाल अग्रवालसह पाच आरोपींना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. परवानगी घेऊन मोर्चा काढला तरीही आंदोलकांवर अजामीनपात्र गुन्हे दाखल करतात, नाना पटोलेंचा सरकारवर हल्लाबोल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.